सर्वांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज हे काही साडीला फॉल लावत आहे. तर साडी मी वरून फॉल करून घेतलेली आहे मशीनवरून. तर हात शिलाईचं काम चालू आहे. तर हात शिलाई करून घेत आहे. तर हात शिलाई अशीच करायची की पाट्यावर पाट्यावर ठेवून अशी उलटी हात शिलाई केल्याने साडीला गुड्या पडणार नाहीत व एकदम प्लेन प्लेन असं फॉल लागेल. त्याच्यामुळे मी हे असं पाट्यावर ठेवूनच हातशिलाई करत आहे साडीला. तर कलर पण मॅच झालेला आहे का नाही साडीचा, हे फॉलचा <laughs> कलर पण मॅचिंग झालेला आहे. त्याच्यामुळं काटापदराची साडी आहे, त्यामुळे मॅचिंगच लावायचा फॉल कधी पण भारी साडी आला. तर हे असं प्रत्येक वेळेस असं निरपून घ्यायचं, म्हणजे की गुड्या पडणार नाहीत साडीला. आणि बारीक धरायचं असं सुई लावत चालायचं बारीक धरून, म्हणजे एकदम साडी प्लेन होऊन ह्याच्या निऱ्या पण छान होत्या आता. तर अशा प्रकारे आता मशीनवर कसा फॉल लावायचा ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण मशीनवर फॉल लावताना मला व्हिडिओ करायचा वेळच भेटला नाही. म्हणून मी आता फक्त ह्याच शिलाईचा व्हिडिओ करत आहे. कशा आहात सर्वजण? चांगले तर आहात की नाही? बघत राहा व शिकत राहा.